बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता 3 आठवडे होत आहेत, तरी सुद्धा त्यांच्या हत्याकांडातले काही आरोपी अजूनही मोकाटच आहेत. संतोष देशमुखांच्या हत्याकांडानं राज्यभरात खळबळ उडवून दिली, मात्र या प्रकरणाचा म्होरक्या अजूनही गजाआड झालेला नाही. यानिमित्त बीडमध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या न्यायासाठी महामोर्चा निघाला. पाहूया त्या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट.
हा आवाज आहे फक्त न्यायासाठी. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर आरोपींच्या अटकेसाठी आणि देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी बीडमधील प्रत्येक रस्त्यावर न्यायाचा एल्गार निर्माण झाला होता. प्रत्येकाच्या नजरेत आणि आवाजात फक्त न्याय मिळवण्याची धडपड दिसत होती. हा जो लढा उभारलाय या लढ्यात सर्वांनी एकत्र येऊया आणि सर्वांनी न्याय मिळवून देण्याचं आवाहन संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी केलं.
हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ.
जर देशमुख परिवाराला न्याय मिळाला नाही तर संतोष देशमुखांच्या न्यायासाठी छत्रपती घराणं देशमुखांच्या कुटुंबासोबत राहणार असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलं.
आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरचा विचार आपण बुडीत घालणार. हा माझा सगळ्यांना मेसेज आहे. हा महाराष्ट्राला माझा एकच मेसेज आहे, मी मोठा नाहीये. परत एकदा सांगतोय, छत्रपती घराणं मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्याला जपायचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती, संभाजीराजे नाही, संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे, तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे. या न्याय मिळवून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे. मी काय काय करणार आहे मी इथं बोलणार नाही. ते विराजला माहित आहे, त्यांच्या भगिनींना माहित आहे, त्यांच्या भावांना सुद्धा माहित आहे. मी त्या दिवशीच बोलून आलो नाही त्याला. मी इथं माझं मी ते बोलून मी छोटंपणा करणार आहे.
बीडमध्ये निर्माण झालेलं हे आंदोलनाचं लोण महाराष्ट्रभर पसरवणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करत न्याय घेतल्याशिवाय स्वस्थ बसू नका असं आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलंय.
तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्हा सुरू.
आजचा मोर्चा हे पहिलं पाऊल आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक झाली नाही तर रस्त्यावर उतरत आंदोलन करणार आहे, असं बीडचे खासदार बजरंग सोनावणे आणि आमदार प्रकाश सोळंके यांनी जाहीर केलं.
आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत 2 तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही, याला अटक झाली नाही आणि याला जर तुम्ही पकडून फासावर चढविण्याची कारवाई सुरू केली नाही तर 2 तारखेच्या नंतर दिल्ली असो, maharashtra असो की तर बीडमध्ये असो, कुठं ना कुठं पण उपोषणाला खासदार म्हणून मी बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो. आणि याच्याबरोबर तुमच्या सर्वांच्या साथीनं आपल्याला ही लढाई लढायची.
आजचा मोर्चा हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर याच्यापेक्षा सुद्धा अतिशय कडक आणि मोठं आंदोलन या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे.
देशमुख कुटुंबाच्या न्यायासाठी एकत्र आलो, त्यामुळे देशमुख कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही. न्यायासाठी लढण्याची तयारी ठेवण्याचं आवाहन सर्वपक्षीय नेत्यांनी केलंय.
जर तुम्हाला संतोषला न्याय द्यायचा असेल, जर गेल्या 10 वर्षात ज्यांचे ज्यांचे खून पडले पण ज्यांचे आई वडील बोलूच शकले नाही, भाऊ बोलूच शकले नाहीत, अशा सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर ह्या बहिणीला डोळ्यासमोर ठेवा, न्यायाच्या बाजूने लढा.
त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो, 12 तास उशीर लागला, पण आमचे वाघ मनोज दादा तिथं रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला. आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगवेगळ्या विचाराचे, भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो, पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फासावर लटकवल्याशिवाय गप्प बसणार नसल्याचं आमदार अभिमन्यू पवार आणि Suresh Dhas यांनी सांगितलं.
ज्या पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही. इतक्या क्रूर पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, तितक्याच पद्धतीनं यांनाही फासावर लटकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहण्याची आवश्यकता. फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा. वर हात करा, उभे राहा आणि यांना बिन भाड्याच्या खोलीत घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटतात. आज मूकमोर्चाच्या माध्यमातून बीडमध्ये देशमुख कुटुंबाच्या न्यायासाठी सर्वपक्षीय नेत्यांसह बीडकर रस्त्यावर उतरल्यानं संपूर्ण बीडमध्ये एकच आक्रोश पाहायला मिळाला. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.